राम राम मंडळी, गावाकडच्या टेस्टमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी का नाही रोज वेगवेगळ्या पारंपरिक चुलीवरच्या रेसिपी तुम्हाला बघायला मिळतात, ते बी आमच्या मावशीच्या हातच्या. म्हणून आज का नाही मावशी सकाळी सकाळी गेले आणि वावरातनं का नाही छानपैकी तांदळाची भाजी आणल्या. आता बरेच जण तांदूळचा भाजीसुद्धा म्हणतात. आता ही भाजी का नाही आज मावशी आमासनी खायला घालणार आहे, त्यामुळं तयारीला तर लागलेलं आहे. बरंच काय काय आज का नाही मावशीचं नियोजन आहे, त्यामुळं तांदळाची भाजीसुद्धा झकास बनवत्या. म्हणून म्हटलं मावशी बनवायला घ्या आणि आमासनी लवकर खायला घाला. आता हे मस्तपैकी का नाही जेवण जबरदस्त होणार आहे बघा, होय का नाही मावशी?
होय होय होय. भाजी करूया तांदळीची भाजी, देशी तांदळीची भाजी. बघा किती कवळी लूस आहे. आता ही भाजी भाकरी खाल्ली तर लई तोंडाला चव येते. हे बघा, ही भाजी नीट करून ठेवली. बघा, ही देशी रानातली देशी भाजी आहे. हे औषध नाही फवारलं, ह्याला काही सुद्धा नाही. हे नुसतं बी टाकले की उगवते आणि डायरेक्ट याला उपसूनच आणायचं. देशी आहे बघा ही भाजी. आणि या भाज्या सगळ्या खाल्ल्याच पाहिजे, त्या शरीराला चांगलं असतं. आता भाजी फोडणी मारूया. बघा तेल काढलेलं आहे, आता लसूण टाकूया. लसूण पण काढलेला आहे, आता मिरची टाकूया. असं दोन पाण्याने धुवून घ्यायचं भाजी. भाजी धुतली की माती वगैरे काय राहत नाही, त्यासाठी धुयाची भाजी. असं नितळून घ्यायचं. आता भाजी घातली, आता परतून घ्यायचं भाजी. परतून घेतलं का नाही तेलामध्ये भाजी लगेच कशी कवळी असल्यामुळे इरगळत्या बघा. आता मीठ घालूया, परत सगळं मिश्रण करूया. एकजीव झालं पाहिजे, मीठ सगळीकडे भाजीला लागलं पाहिजे.
हलवून घेऊया भाजी, सगळं मीठ सगळे एकत्र करूया. आता जरा झाकूया. बघा ही भाजी कुठं रानात लगेच ताजी ताजी दिसली लगेच आणायचं, लगेच करायचं. भाजी शरीराला चांगली असते ही भाजी, आणि लगेच ताजी ताजी करून खायचं. लगेच झटपट होते ही भाजी, जास्त काय वेळ लागत नाही याला. डब्याला पण लगेच चटकन आणून लगेच पटकन नीट करून करून द्यायचं डब्याला. अगदी जलद होत्या बघा ही भाजी आणि चवदार होत्या देशी भाजी. बघूया भाजी झाल्या काय. हा भाजी झालेली आहे. हे का भाजी झाल्या. आता उतरून घेऊया. हे का उतरून घेऊया. आता तवा ठेवूया, भाकरी करूया.
आमच्या जावच्या पोराचं एक घरात आहे आमच्या.
बघा छान दोन्ही बाजून भाजून घेतलेला आहे. चुलीवरची भाकरी बघा सगळीकडे कशी भाजते. हे का छान भाजून घेतलेलं आहे. बघा आता स्वयंपाक झालेला तयार झालेला आहे. आता जेवायला वाढून घेऊया.
तर मंडळी या जेवायला मस्तपैकी ताट वाढलेलं आहे आणि वेगवेगळ्या भाज्या बी आहेत. तांदूळचा भाजी म्हणजे तांदळाची भाजी एकदम मस्त रानमेवा, खाऊन बघूया.
एकदम आरोग्याला फायद्याची भाजी बरं का. मस्त झाले भाजी.
रानातली बिन औषधाची भाजी आहे ती, तांदळाची भाजी.
मावशी जरा मला अजून वाढ की,
हा घ्या की, घे बाबा, पोट भरून जेव.
लय भारी झाले. होय होय, बस चिक्कार झालं, मस्त एकदम भारी झालं. आणि या तांदूळ भाजीचं काय लागवड होत नाही बरं का. रानभाजी आहे, कुठं बी उगवते. रानात नको म्हणलं तरी बी हे उगवते आणि आपल्या आरोग्यालाही फायदा करून देते बघा. त्यामुळे आवर्जून खाल्लं पाहिजे.
सगळ्या भाज्या शरीराला खाल्ल्याच पाहिजे त्या, पण ज्या त्या सीझनमध्ये जी ती भाजी खाल्लीच पाहिजे.
मिळत्यात मस्त भाजी. चला मंडळी, वेगवेगळ्या भाज्या जेवायला जरा वेळ लागणार आहे, त्या अगोदर व्हिडिओला कमेंट करा. आज ह्या वेगवेगळ्या भाज्या होत्या, ते कसं वाटलं ते नक्की कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.